बिग बॉस मराठीच्या घरामध्ये राहिलेले आहे आता एकूण सात सदस्य आणि त्या सात सदस्यांपैकी आज दोन जण जाणार आहे घराच्या बाहेर, म्हणजे घरात राहतील आता टोटल पाच सदस्य. तर मित्रांनो, नेमकी ते कोणते दोन सदस्य हे घराच्या बाहेर जाणार आहेत, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सात जणांपैकी सहा जण हे नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत, कारण की निक्की तांबोळी ही सेफ झालेली आहे आणि तिला डायरेक्ट तिकीट टू फिनाले भेटलेलं आहे. तर मित्रांनो, दरवेळेस आपण 6 पासून 1 नंबर पर्यंत सुरुवात करतो, तर आज मी 1 पासून 6 पर्यंत सांगतो. तर मित्रांनो, 1 नंबरवर राज्य करीत आहे सूरज चव्हाण. हो मित्रांनो, अंकिताच्या फॅन्सनी खूप प्रयत्न केला आणि अजून पण त्यांचे प्रयत्न चालू आहेत की कसं सूरज चव्हाणला खाली आणायचं. ही गोष्ट वेगळी आहे की सूरज आणि अंकितामधला जो गॅप आहे तो खूप कमी झालेला आहे, पण तरी पण सूरज चव्हाण आहे नंबर 1ला. मित्रांनो, 2 नंबरला आहे अंकिता प्रभू वालावलकर. हो मित्रांनो, अंकिताची वोटिंग ही खूप चांगली चालू आहे, खूप जबरदस्त चालू आहे आणि तेच बिग बॉसला नको आहे. त्याचमुळे मित्रांनो, ते अभिजित सावंतचं इनडायरेक्टली प्रमोशन हे बिग बॉसच्या घरात करत आहे. नो डाऊट की अभिजित सावंत हा खूप चांगला प्लेअर आहे, पण तरी पण पॉलिटिक्स ते पॉलिटिक्स आहे. पण सध्याला अंकिता प्रभू वालावलकर आहे नंबर 2ला. तर मित्रांनो, नंबर 3ला आहे महाराष्ट्राचा लाडका इंडियन आयडल अभिजित सावंत. हो मित्रांनो, नंबर 3ला अभिजित सावंत आहे. अभिजित सावंतला पण एकदम तगडी वोटिंग आहे आणि जर 1, 2, 3चा फरक बघितला तर यांच्यामध्ये जास्त फरक नाहीये मित्रांनो. म्हणजे कधी पण अभिजित हा 2 नंबरला जाऊ शकतो किंवा अंकिता प्रभू वालावलकर ही 1 नंबरला येऊ शकते. तर मित्रांनो, सध्याला अभिजित सावंत आहे नंबर 3ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 4, नंबर 5 आणि नंबर 6ची. तर नंबर 4ला राज्य करतोय कोल्हापुरी किंग डीपी. हो मित्रांनो, धनंजय पवार हा नंबर 4ला आहे. धनंजयला पण चांगल्यापैकी वोटिंग आहे आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ बघितले असतील की धनंजयच्या घरच्यांनी धनंजयला वोटिंग करा म्हणून कोल्हापूर, सातारा आणि कराडचे सगळे यूट्यूबर्स, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांना एकत्र केलेलं आहे आणि त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की धनंजयसाठी तुम्ही तुमच्या फॅन्सला सांगा की वोट द्यायचं तर धनंजयला द्यायचं. त्यामुळे मित्रांनो, याचा फायदा झालेला आहे आणि धनंजयला पण तगडी वोटिंग झालेली आहे. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 5 आणि नंबर 6ची. तर नंबर 5 आणि नंबर 6च घराच्या बाहेर जाणार आहेत. तर नंबर 5ला आहे जान्हवी किल्लेकर. हो मित्रांनो, जान्हवीची जर बात केली तर जान्हवीला रायगड जिल्ह्यातून सगळ्यात जास्त वोटिंग आहे. पण जर रायगड जिल्हा आणि थोडाफार पुणे जिल्हा तर सोडला तर जान्हवी किल्लेकरला जास्त वोटिंग नाहीये आणि त्याचमुळे जान्हवी किल्लेकर आहे नंबर 5ला. मित्रांनो, जान्हवीच्या गेमचं बोललं तर तिचा बिग बॉसमध्ये गेम हा फुल टॉप अप होता, म्हणजे एक नंबर ती गेम बिग बॉसच्या घरात खेळलेली आहे आणि तिने पूर्णपैकी योगदान केलेलं आहे की बिग बॉसला कसं TRP मिळवं त्यांनी. पण सध्याला मित्रांनो, फॅन्स तिच्यावर नाराज आहे आणि त्याचमुळे ती आहे नंबर 5ला. आणि मित्रांनो, नंबर 6ला आहे वर्षा उसगावकर. हो मित्रांनो, वर्षाने सुरुवात तर खूप चांगली केली ती बिग बॉसच्या घरात, पण त्याच्यानंतर तिचा गेम ढासळत गेला आणि त्याचमुळं फॅन्सनी पण तिला ढासळवलं आणि ती आहे मित्रांनो नंबर 6ला. मित्रांनो, आता सध्याला 1 नंबरला राज्य करतोय सूरज चव्हाण, तर घराबाहेर जाऊ शकतात जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उसगावकर, कारण की त्यांना सगळ्यात कमी वोटिंग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की वर्षा आणि जान्हवी यांची जी वोटिंग आहे ती डीपीपेक्षा जास्त होऊन डीपी घराच्या बाहेर जाईल की जान्हवी आणि वर्षात जातील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.